नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंदे, Bhagyashesh warta या युट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपल्यासोबत आहेत काँग्रेस पक्षाचे माजी सभापती गोविंद महाराज बोदरे यांनी आज काँग्रेस पक्षाचा सर्व प्रकारचा राजीनामा दिलेला आहे. आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून नेमकं काय कारण आहे आणि कशामुळे राजीनामा.
आज मी 2001 पासून काँग्रेस पक्षाचं काम करतो. काँग्रेस पक्षामध्ये माझी काही कुठेही नाराजी नाही. काँग्रेस पक्षाने मला आजवर जे काही जिम्मेदाऱ्या दिल्या त्या जिम्मेदाऱ्या मी पार पाडण्याचं काम केलं. आणि कालच्या लोकसभेचं इलेक्शन पाहता जिल्ह्यामध्ये सर्व मतदारांनी साथ दिली. सर्व कालचे इलेक्शन हे माझं वैयक्तिक स्वतःचं किंवा माझ्या कार्यकर्त्याचं नाही, मी ज्यांच्यावर उड्या मारतो त्याही कार्यकर्त्याचं नाही, हे जनतेचा विजय आहे. हा विजय म्हणजे आमचा, आम्ही वैयक्तिक टाळ्या वाजवण्याचं काम नाही, हा जनतेने टाळ्या वाजवून जनतेने विजय आम्हाला प्राप्त करून दिला, त्याबद्दल मी पहिलं जनतेचा आभार व्यक्त करतो. तमाम माझे बहादर मतदार बंधू आणि बांधव भोकर मतदारसंघात असतील, नांदेड जिल्ह्यात असतील, सर्व मतदारांचे मी मनापासून स्वागत करतो, आभार व्यक्त करतो. कारण त्यांनी काँग्रेस पक्षासाठी खूप आज लढा देऊन वसंतराव सारख्या नवीन उमेदवाराला एका सेकंदामध्ये 15 दिवसामध्ये खासदार केलं, त्याबद्दल जनतेचा आम्ही आभार व्यक्त करतो, सर्व कार्यकर्त्याचे आभार व्यक्त करतो. काँग्रेस पक्षाने त्यांना तिकीट दिलं, नाना पटोलेजी असतील, सोनियाजी गांधी असतील, या सर्व नेत्यांचे आम्ही आभार व्यक्त करतो. इथून पुढे मी कुठले मला काही कोण्या पक्षाचं बर्डन किंवा कोण्या कार्यकर्त्याचं काही बर्डन नसून मी माझ्या स्वखुशीने पक्षाचा राजीनामा दिला आणि मी शांत बसण्याचं काम हाती घेतलं आहे.
नांदेड लोकसभेसाठी मोठमोठे दिग्गज पंतप्रधानांसारखे अनेक नेते आले भाजप, तरी काँग्रेस हे नांदेड जिल्हा काँग्रेस करून दाखवले शंकररावच्या काळामध्ये. आणि मोठमोठ्या सभेमध्ये सुद्धा तुम्ही शेतकऱ्या विषयावर, मराठा विषयावर बोलून जनतेचं मत व्यक्त करून घेतलं आणि मत वळवलं आणि काँग्रेसची सीट हे तुम्ही नांदेडमध्ये लावली. अशोक चव्हाण सारख्या मोठ्या दिग्गज नेत्या पराभूत करून दाखवलं जनतेने. आणि खरंच काँग्रेस सोडून तुम्ही जाण्याचं नेमकं कारण काय, कोणाच्या वाटेवर?
नाही, अजून सध्या मी कुठलाही काही निर्णय घेतला नाही कुठं जायचा, परंतु आज मी फक्त काँग्रेस पक्षाचा राजीनामा देऊन मी शांतपणे आज मी माझ्या घरी, कारण खूप दिवस मी पक्षाचं काम केलं, पक्षाने माझी पाठ कापडली, त्याबद्दल मी पक्षाचे आभार व्यक्त केले आणि जनतेचेही मी आभार मानतो, कारण हे आमची विलक्षण नव्हतं.
कारण हे इलेक्शन हे आम्हाला जनतेने साथ दिली, जनतेचा विजय आहे, हा विजय आमचा नाही, हा विजय जनतेचा मान्यच करावा लागेल. जरी नेत्याचा काही नसेल तरी जनतेच्या याच्यावर एक वसंतरावला त्यांनी पाठबळ दिलं आणि एक शेतकऱ्याच्या लेकराला दिल्लीत लोकसभेत शेतकऱ्याचे विषय मांडण्याकरता व मराठा आरक्षणाचे विषय मांडण्याकरता यांनी आज जनतेने विश्वास दाखवला, त्याबद्दल
नेमकं आता जाणार कुठं, कोण्या पक्षाची भूमिका हाती घेणार, नेमकं कुठं काम करणार?
नाही अजून तरी सध्या मी पक्षाची भूमिका काही हाती घेतलेली नाही, कारण अजून काही विचार केलेला नाही. मी माझ्या कार्यकर्त्याच्या संपर्कात आहे, काय करायचं माझी इच्छा आहे आता राजकारण सोडून शांत बसण्याची इच्छा आहे.
नांदेडमध्ये छोटे लाडके नेते असं त्या म्हणणं ओळखलं जातं. खरंच असे कोणत्या पार्टीशी तुम्ही भूमिका घेणार का?
नाही अजून सध्या नाही, अजून सध्या कुठले काही हे नाही,
विधानसभेसाठी काय हालचाली करणार साहेबांना? कदाचित साहेबांना उत्तर कोणाला तुमच्या कार्यकर्त्यांनी काही करून झालंय असं सर्व नागरिकांना मतदारांना वाटतं.
नाही काही नाही, काही नाही, काही नाही, काही संपर्क नाही.
धोत्रे महाराज चव्हाण साहेबांची माणसं आहे, सोडून साहेबांच्या पाठीशी मतदाराचे आहे.
नाही अजून सध्या तरी माझा तसा कुठलाच काही विचार झालेला नाही. मी माझ्या कार्यकर्त्याच्या संपर्कात आहे, काय करायचं माझी इच्छा नाही की कार्यकर्ते, मी सगळ्या कार्यकर्त्यांचं बोलणं चालणं माझं चालू आहे आणि मी खूप दिवसापासून काम केलं असल्यामुळे चळवळीमध्ये मला कार्यकर्ते काय करायचं हे माझे कार्यकर्ते ठरवतील, मी नाही.
काँग्रेस पक्षात तर नाराज म्हणून भूमिका आहे.
नाही, काय माझी काही नाराजी नाही. काँग्रेस पक्षानेच मला तालुक्याचं सभापती पंचायत समिती माझ्या पत्नीला पद दिलं. मला काँग्रेस पक्षाचे एक सर्वसामान्य शेतकऱ्याचा लेकरू असून मला काँग्रेस पक्षाने जिल्हा उपाध्यक्ष पद दिलं, त्याबद्दल मी काँग्रेसवरही नाराज नाही. स्वखुशीने मी राजीनामा दिला आहे, कारण आज 4 महिने वेळ आहे पक्षाकडे काम करण्याकरिता.
कुठे जात नाही.
विधानसभा संदर्भामध्ये आपलं काय मत आहे?
नाही, आता सध्या मी शांत राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. मी माझ्या कार्यकर्त्यांच्या संपर्कात आहे, माझ्या कार्यकर्त्यांची मी हितगुज चालू आहे. कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे काम केलं पाहिजे कुठंतरी, परंतु मी माझी भूमिका आज आहे योग्य वेळी निर्णय घेऊ. आज मी शांत बसण्याचा निर्णय घेतलेला आहे. सध्या कोण्याही पक्षाच्या वाटेवर नाही.
धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.